का कमी पडायचं आहे देवाला? तेवढं कमी पडायचं नाही बघा. भले तिकडे कर्ज काढून शिना करायचं, पण देवाधिकाचं सगळं काय असेल ते मोठं बोलून शिना उपयोग नाही. जसं बोललंय तसं तोलावं पण लागतं, करावं पण लागतं.
अगं तोलणारच आहे, करणारच आहे.
हा,
काय कटाळा आलाय बसू बसून डुलक्या काढायला लागली. बसू बसून डुलक्या काढाय एवढा कटाळा कशाचा आलाय तुला?
कटाळा आलाय व
कटाळा आलाय आम्हाला बी दिसतोय, पण आलाय कशाचा?
कामाचा. कसा येतो कटाळा? ते सगळं बघा, ते सगळं काढलं, सगळं मोकळं मोकळं वाटायला लागलं सगळं. काय म्हणतात नाही तसं बघा तर मागं सगळं कसं केलंय कसं नाही. कुठं तुम्ही करू लागाय काढ लागायला आ
काय लय काम केलं अगं तो.
मग
नेमं तर पोरांनीच काम आणलं असेल त्यातलं.
पोरं करू लागते ते, पोरांचं काय नाही.
काढणे आहे त्या गणपती बाप्पा तिथं इथं पोरांनी आरती केली. पोर आता चाललेत घेऊन गणपती विसर्जनला. इथं गादी आहे, ती गादी काढायची आहे आपल्याला आणि ही दिवाना तिथं लावायचा आहे. आणि दिवाना इकडे घेण्यात आणि लावण्यात पोरांनी तेव्हा तिथं खाली प्लायवूड दिवाना पडलंय, मोडून काढलं. म्हणजे चांगलं काम करायला गेलं की वाईट काय ना काय होतंय. आणि बसू बसून डुलक्या इथं कसे चालू आहे त्या. आज गुळमट लय खाल्लं गाई, त्यामुळे लय डोळ्या धुंदी यायला लागली.
खाल्लं नाही सकाळ धरणं म्हणून धुंदी यायला लागली.
असं कुठलं शास्त्र आहे जगात की पोटात न अन्न नसल्यावर धुंदी येते, झोप लागते?
पोटातच काय नाही हो म्हणून धुंदी यायला लागली.
अगं उलट सांगू नको ग, गुळमट लय खाल्लं म्हण, म्हैसूर पाक, बर्फ्या पिरप्या काय तर जिलेबी लाडू, त्यामुळे धुंदी यायला लागली. कारण ज्यावेळेस गोड ज्यादा होतं ना, बसल्या बसल्या डोळं झाकतेत.
नशा येते काय
गोडच्यात हायच ताकद तशी की नशा येते.
कामात जाऊन जण कवा खावावं? मस्त सोन्याचा घास आहे पण खायला टायमिंग कुठं आहे? आ
आणि सोन्याचा घास तेव्हा ती लाल पाटी दिसते, खाली डब्बा दिसतोय, रिंगण ओढून ठेवलंय. जरी मुंग्या फिंग्या काय लागायच्या म्हणलं तरी
लागूनी म्हणून शिना ती रिंगाण वडांग ओढून ठेवलं या.
हा सेफ मध्ये. आता चार दिवस आपलं तेवढंच थोडं थोडं खाऊ वाटलं असं प्रत्येक जण काय काय खाईल ती.
लय वैताग आलाय आज मला, एवढा वैताग आलाय सांगू तुम्ही, एवढा वैताग, एवढा कटाळ, एवढं टेन्शन आलंय, लय आलंय. झोपा वाटायला कामरून घेऊन शिना. पण आता दादू मागा म्हणला ज्वारीच्या भाकरी चार कर आणि पिठलं कर. सत्य आहे, शिकला बघा इथं उभा आहे. त्याला गोड खाऊन खाऊन मग तू तोंडाची चवना चव गेली, त्यामुळं छान चांगलं काय तर कर. त्याचा शिका बघा शिका यायला लागले ते, काय करावं काय नाही. तर एक निर्णय आपल्या दाजीने चांगला घेतलाय. निर्णय कोणचा घेतलाय तरी तिथं वर मंडळाचं गणपती बाप्पा आहे इथं बसले तर सगळ्यांनीच बसवले. तरुण मंडळ आहे आपलं, कोळी कोळी मळा आहेत आपली इथं.
जे आपलं स्वप्नातलं घर आहे तिथंच स्थापित केले.
हा, तर काय झालं माहिती का, पोरं म्हणली मामा यंदा काय तुम्ही देताय का मंडळाला जेवण हे?
तर
तर मामा डायरेक्ट तिथं म्हणलं काय कोण कोणचा विचार न करता किंवा कुठला निर्णय न घेता, कशाचा विचार न करता डायरेक्ट म्हणलं माझ्याकडं तुम्हाला जेवण गुरुवारी मिळेल, मी तीन सगळ्या तुमच्या मंडळा मंडळाला माझ्या शक्तीनुसार माझ्या परिस्थितीने मी कसं का दिना, पण गुरुवारी माझ्याकडून तुम्हाला ती काय असेल ते मटेरियल असू द्या, काय असेल ते सगळं काय असेल ते तुम्हाला मिळेल. घरी आल्यानंतर ना मला म्हणलं अगं ते असं वासून म्हणलोय, चांगलं केलं का वाईट केलं, तर खरंच चांगलं केलं त्यांनी, कारण की ही जी पुण्य आहे ती एकदम चांगलं आहे, की चांगलं मार्गदर्शन आहे, चांगलं त्यांनी जी विचार केला की बाबा आपण तिथं गणपती बाप्पापाशी काय तर दान, म्हणजे प्रत्येक काय तिथं काय इच्छा असते म्हणते ती दान करावं चांगलं असतं. यांनी निर्णय जी घेतला ते चांगलं केलं,
आपण काय केलंय बरं का, आपली दोन लेकरं पण त्या मंडळात आहेत ती, त्यांचं टी शर्ट वगैरे छापाय पैसे हे दिले तर आपण देवाला त्यांनी मागितले तेवढे आपण वर्गण पण दिली आहे.
वर्गण पण दिली, पण आपली पोरं हा
तरी पण आपल्या सोयीच्छेनं भाजी भाकर काय का आपल्यानं घडाना, त्यांना उद्याला आपण ती मटेरियल सगळं खरेदी करून देणार आहे. त्यांना सांगितलं तुमची तुम्ही करा, कारण आपल्याला जायचंय परवा लग्नाच्या कार्यक्रमाला,
ह्यांना जायचं लग्नाला आणि सगळी पोरं मोठी आहे ती आता बघ, म्हणजे मोठी म्हणजे खरंच सगळी पाच जायचं सगळी मोठी आहे ती, आणि त्या सगळ्यात आपली दोनच मुलं बारकी आहे ती, नाही तर सगळी मोठी आहे ती.
सगळं बाच जायचं हो.
दादूला अंकुला घेतलं त्यांनी, मला लय भारी वाटलं, कारण की म्हणली असती बाबा ती लेकरं बारकी आहे ती जाणत्यात लेकरांना काय करायचं आहे, पण नाही बराबरीनं लेकरासनी घेते ती, आरतीला लेकरं असते ती, जाते ती, बसते ती, बोलते ती, त्यामुळे ह्यांनी म्हणलं चला. आणि जरी पोरांना म्हणजे मंडळात नसतं घेतलं तरी पण आपण दिला असतं,
हे बघा तरी आपण खरंच मंडळाला जे साहित्य लागणार आहे भाजीला भाताला पापड्या काय पत्रवाळ्या वगैरे ते सगळं आपण घेऊन देणार आहे. आणि त्यांना सांगितले तुमची तुम्ही आचारी लावा, बनवा आणि जेवण प्रत्येकाला तुमची तुम्ही बघा, आम्ही आरती या वेळेस येईन, आम्ही पण महाप्रसाद घेईन, जे काय असेल ते.
जे काय असेल ते करू. म्हणली मामा तुम्ही पण या, आम्ही सगळे बारक आहे, तुम्ही आम्हाला जाणतेपणानं सांगा कसं करायचं कसं नाही. पण त्यांचं पण बरोबर आहे, सगळी मोठी आहे ती, म्हणजे सगळी मोठी असल्या म्हणजे सगळी बारकी आहे ती,
अहो सगळी बारकी असल्यावर एखादा तर जाणता असावा मोठा असावा असं आहे.
हा मस्त मोठी जायती, पण वयानं सगळी ह्याच्यापेक्षा बारकी जायती, त्यामुळं मामा या म्हणल्यावर ह्यांनी म्हणलं मी येतो, तुम्ही जसं सांगचाल.
अहो सगळी वयानं अठरा वीस अठरा वीसच्या आतली येते.
हा बारकीच म्हणायची का, लय मोठी आहे ती का, अठरा अठरा वीस वर्षाची लेकरं आहे ते.
आणि विशेषतः मंडळ आहे खरं खचून चार ते पाच पोरांवर, पण त्यांनी ह्या वर्षी मंडळाची त्यांची सुधारणा भरपूर केली.
हा मंडळाची भरपूर सुधारणा केली त्यांनी. असं
कशी सुधारणा केली की गेल्या वर्षी त्यांनी आपलं साधं काट्या लाकडं बांधून चार पानं टाकून आपलं साजरं केलं होतं. आज दोन वर्ष झालं करते ती, पण ह्या वर्षी त्यांनी एक निर्णय घेतला की आपल्याला जर त्या वर्षी गणपती बसवायचा आहे मग आपण गणपतीला शेडच तयार करायचा.
ह्याला त्याला मागवतो इकडे तिकडे जास्तो, एक शेड चांगला मारू म्हणली, आणि पोरांनी ती केलं ते चांगलं केलं आणि अजून दणकट केलं या ती हा
अहो ती शेड एकदम मस्त पाकी बनवलाय, ती म्हणली फक्त गणपतीलाच आपण याचा उपयोग करायचा.
आणि कसं केलंय त्यांनी, त्यांना उचलून नेता येतंय, कुठं तर ठेवता येतंय, झाकून नाही, असं केलं एकदम मोठं, बारकं पण नाही अजून मोठ्याच्या मोठं केलंय, हा मोठं केलंय.
पंधरा बाय पंधराचा मोठ्या लाट गाळे आहे. बघा कौतुक करावं एवढं पोरांचं थोडं आहे, कसं का असं ना, पण मोठं धाडस केलं आणि मोठ्या धाडसानं बसवलं.
चांगलं केलंय त्यांनी, चांगलं केलंय. आता तुम्हीच द्या त्यांना काय काय द्यायचं आहे ते हिशोबानं चांगलं सगळ्याला पुरावा असं द्या. दिलंय देतो म्हणून नुसतं मोठं बोलून शिना येऊ नका, मोठं बोलल्यासारखं त्यांना द्या आपण.
अगं देणारच आहे.
हो
एखाद्या माणसानं मागितलं असतं दहा पाच दे म्हणलं तर मी दिलं नसतं काय.
विघ्न अर्थ आहे ती विघ्न सगळं दूर कराल, सगळं चांगलं कराल तुमच्या लेकरा बाळाचं.
आणि खरं सांगायची तुम्हाला म्हणजे परिस्थिती तिला पण माहीत आहे. आज तीन चार वर्ष झालं ती मंडळ हाय, पण त्यांनी कधी आज तागायत आपल्याला दहा रुपये वर्गण मागितली नाही.
पण कधी रुपया आपल्याला मागितला नाही.
काय त्यांनी कधी देखील वर्गण मागितली नाही. पण ह्या वेळेस म्हणली मामा आमचं जरा मंडळ थोडं डब घायला आलंय, तुम्ही काहीतरी मदत करा.
आधार द्यावा लागतंय मामा म्हणल्यावर मामा म्हणलं चला तिथं.
मग त्यांनी मागितलं तेवढं दिलं बरं का. आपण काय त्यांना रुपया कमी करा म्हणलं नाही, एवढं धरा म्हणलं नाही, मागल तेवढं दिलं.
अहो नाही तिथं आपण खर्च करतोय, नको तिथं आपण वायपट एखाद्या बारीला घालतोया. मग देवाला केलं ना का कमी पडणार आहे आपल्याला? कुठे पण भगवंत आपल्याला उभा राहील ना, आपल्या लेकरा बाळाला आपल्याला, मग का कमी पडायचं आहे? देवाला तेवढं कमी पडायचं नाही बघा. भले तिकडे कर्ज काढून शिना करायचं, पण देवाधिकाचं सगळं काय मोठं बोलून शिना उपयोग नाही. जसं बोललंय तसं तोलावं पण लागतं, करावं पण लागतं.
अगं तोलणारच आहे, करणारच आहे.
हा
काय त्यांना लिस्ट काढा म्हणलंय, तुमची माणसं किती येणार आहे ती.
ती बाजाराची बहिणीनं तुम्हाला दाखवते मी, ह्यांनी काय काय आणते तर काय काय नाही सगळं काय असेल ते तुम्हाला व्हिडिओ दाखवते. ह्यांनी जेवढं बोलले ते तेवढं द्यावंच लागल तुम्हाला तिथं. जेवढं काय तुम्ही म्हणलाय, जेवढं काय देतो म्हणलाय तेवढं सगळं द्यावं लागल.
मी त्यांना काय देतो म्हणलं नाही, फक्त जेवण द्यायचं आहे. काय काय करायचं आहे तुम्ही त्यांना सांगितलं लिस्ट काढून द्या. ती लिस्ट जी देतील त्याचं मी मटेरियल सगळं आणणार आहे, त्याच्या पावत्या दाखवीन, बाजार तुम्हाला दाखवीन. आणि ही आपल्या कुंड विघ्नहर्त्याला एक छोटासा महाप्रसाद, आणि कुठल्या रूपात कधी कुठला देव येईल सांगता येत नाही. आपण चार माणसाच्या मुखात ते अन्न जाणार आहे. अन्नदान सारखं सर्वात श्रेष्ठ काहीच नाही.
कुठलंच काय काहीच नाही. म्हणून शिना करायचं ना, बोललाय ना तुम्ही स्वतःहून शिना देतो म्हणलाय ना. आणि एक आनंदाची गोष्ट काय आहे माहिती आहे का, ज्यावेळेस ह्यांनी त्यांना म्हणजे त्यांनी ह्यांना विचारलं त्यावेळेस ह्यांनी न मागला मोरला विचार करता डायरेक्ट वय म्हणलं दे तू चला. ती एक आनंदाची गोष्ट आहे. विचार निर्णय घ्यावा माणसानं पण चांगला घ्यावा होतं. ही निर्णय घेतला एकदम योग्य घेतला ह्यांनी म्हणावं लागेल.
अहो काय असं देवाला खर्च करायला लागायचं सांगा.
आवा तसं म्हणू नका, रुपया माणूस इकडे तिकडे खर्च करत नाही, एखादा करता देऊच नाही, त्याला काय करणार आहे?
हा काय नाही, त्या ऐकून घे, त्या परमेश्वरानं दिलंय, त्याला कमी पडायचं नाही.
दिलंय की त्यांनी आपल्याला आपला आपल्या व्यवसायात त्यांनी अशीच भरभराटी द्यावी, आपला व्यवसाय एक दिशा असाच टापला जावावा, हीच आपली अपेक्षा.
हा.
आपली लेकरं शाळा शिकून मोठी व्हावं होती, दुसरं काय नाही मी म्हणत आणि मागत पण नाही. विघ्नहर्त्यांना पुढल्या वर्षापर्यंत माझं घरदार नीटनेटकं करावं, विघ्नहर्त्याला थाटात एकदम आनंदात अजून आणेन, ह्या वर्षापेक्षा पुढल्या वर्षाला पण चांगलं आणेन, महालक्ष्मी पण थाटात बसवीन. पण माझं एक स्वप्न आहे बघा या घराचं, घर माझं एकदा ना झालं का नाही मग मी नाही हारणार, नाही डागणार कशाला, बेणार पण नाही, ह्याच्यापेक्षा अजून थाटात करीन. बळ येत आहे, ताकद येते, देणारा भगवंत आहे. आपल्या हातात काय आहे? आपल्या हाताची मळी आणि देवाचा आशीर्वाद असल्या.